gondia जिल्ह्यात राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचे कचारगडला आगमन. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी gondia जिल्ह्याचा दौरा केला असून त्यांनी सालेकसा तालुक्यातील कचारगड येथे कोपारलिंगो माँ काली कंकाली देवस्थान येथे भेट दिली. सोबतच माजी आमदार संजय पुराम सुद्धा होते. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, gondia.
लिंगोबा आणि कली कंकाला माता यांच्या या दर्शनाच्या निमित्तानं लोक या कचारगड यात्रेला येत असतात.
अरे मोबाईल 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 शांत रहे भाई.
हे पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सर्व आदिवासींसाठीचं हे मोठं दैवत आहे, मोठं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, त्याचबरोबर छत्तीसगड, ओरिसा अशा मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी दर्शनासाठी लोक येतात आणि इथली व्यवस्था चांगल्या रीतीने करण्यासाठी आदिवासी विकास विभाग केंद्र शासनाचं असेल, राज्य शासनाचं असेल किंवा जिल्हा परिषद gondia असेल, हे या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतायत. आपण या ठिकाणी भक्त निवास उभं करण्याचा आपण प्रयत्न करत होतो. काही वन विभागाच्या अडचणीमुळे थोडं थांबलं आहे, त्याच्यातून आम्ही मार्ग निश्चितपणानं काढू. एवढ्या राज्यातून या ठिकाणी श्रद्धाळू येत असताना या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण राहण्याची व्यवस्था करण्याच्या दृष्टीने आम्ही पुढील काळामध्ये सुमारे 22 ते 23 कोटीचा आम्ही प्रोजेक्ट इथे उभा करणार आहे. त्याच्यामध्ये लोकांच्या निवासस्थानाची सोय राहील, त्याचबरोबर सर्व सुविधायुक्त इथे उभे राहतील. त्यासाठी आम्ही पुढच्या वर्षी त्याचं संपूर्ण बजेट करून एक आराखड्याला आम्ही मंजुरी देणार आहोत, जेणेकरून एक पवित्र ठिकाणी येणाऱ्या माणसाला या ठिकाणी शांतीने येता येईल आणि एक मनपूर्वक मंथन करून या ठिकाणी पूजा करता येईल. या दृष्टिकोनातून आपण ही व्यवस्था करणार आहोत. त्याचबरोबर आजूबाजूचे रस्ते असतील ते सुद्धा आपण या ठिकाणी व्यवस्थित करू. या ठिकाणी यात्रेकरूंसाठी येणाऱ्यांसाठी या ठिकाणी पूजेचं वगैरे सर्व सामानाची व्यवस्था सरकारी स्टॉल वगैरे उभं करून या ठिकाणी करता येईल. त्याच्यामुळे या ठिकाणी सर्वांना चांगल्या रीतीने सुविधा उपलब्ध होतील. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी शासनामार्फत सर्व सुविधा पुढच्या वर्षापर्यंत उपलब्ध करून देऊ.
सर, हे 5 दिवसाच्या यात्रामध्ये मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री येण्याची शक्यता, कारण 5 वर्षा अगोदर उपमुख्यमंत्री आले होते देवेंद्र फडणवीस इथे दर्शन.
मला माहीत नाही, मी या ठिकाणी आज उद्या जरी यात्रा सुरू होत असली तरी आम्ही भगवान बिरसा मुंडा गौरव यात्रा आम्ही सुरू करतो आहोत. तर आजपासून ती यात्रा मला सुरू करायची होती, म्हणून अशा एका पवित्र ठिकाणापासून आपण सुरू करावं दर्शन घेऊन, आणि म्हणून मी या ठिकाणाहून सुरू करतो आहे. त्याच्यामुळे कोण कोण येणार आहे याची मला कल्पना नाही, पण मी आज दर्शन घेऊन त्या यात्रेला सुरुवात करतो आहे.
जरांगे पाटील आज पुन्हा उपोषणाला बसणार आहे. सरकारने त्यांच्यासाठी अधिवेशन बसवलं होतं एक दिवसाचं, मात्र त्यांचं समाधान झालेलं नाही. काय सांग?
सरकार योग्य ते समाधान करेल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.